यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील पारवा येथे जनावरे कोंबून जात असलेला ट्रक पलटी होऊन अपघात झाल्याची घटना समोर आली. पारवा ते पिंपळखुटी दरम्यान ही घटना घडली. अपघातग्रस्त ट्रकमधून एकोणीस जनावरांना कोंबून नेण्यात येत असताना चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटून हा अपघात झाला. या अपघातात पाच जनावरे घटनास्थळावर दगावली, तर उर्वरित चौदा जनावरांना अपघातग्रस्त ट्रकमधून बाहेर काढून पांढरकवडा येथील गोवंशमध्ये पाठविण्यात आले. ट्रक पलटी होऊन अपघात झाल्यानंतर अपघातग्रस्त ट्रकचा चालक व त्याच्या सहकाऱ्यांनी ट्रक घटनास्थळावरच सोडून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच पारवा पोलिसांनी घटनास्थळावर जाऊन जेसीबीच्या सहाय्याने पलटी झालेल्या ट्रकला रस्त्याच्या बाजूला केले व मार्गावरील वाहतूक सुरळीत केली. अपघातग्रस्त ट्रक जनावरांना कोंबून पारवा मार्गे आदिलाबादकडे सुसाट जाताना ही घटना घडली. घटनेची नोंद घेत पारवा पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरसाळे यांनी पुढील तपास जारी केला आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.